मंडळी, तब्बल 27 वर्ष म्हणजेच दोन तपांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर भाजपला दिल्लीच्या तख्तावर विराजमान होता आलं. भाजपनं दिल्ली विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवलं, तर सत्ताविरोधी नाराजी नाट्य, केजरीवाल यांचं अटक सत्र, राजीनामा, नवा मुख्यमंत्री या सगळ्याचा आम आदमी पक्षाला जबर फटका बसला आणि दिल्लीवर असलेलं केजरीवालांचं वर्चस्व संपुष्टात आलं. महाराष्ट्रातील मोठ्या यशानंतर दिल्लीच्या विजयाची चर्चा आता रंगते आहे. 70 पैकी 48 जागा जिंकून भाजप 1998 नंतर पहिल्यांदाच सरकार स्थापन करणार आहे. या भरघोस विजयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं महत्त्वाची भूमिका बजावली. आपल्या कार्यशैलीनुसार प्रसिद्धीच्या झोतात न येता संघानं मतदारसंघामध्ये भाजपच्या बाजूनं वातावरण मजबूत केलं. म्हणूनच हरियाणा, महाराष्ट्रानंतर आता दिल्लीत सुद्धा RSS प्रणित भाजप सरकार असणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नेमकं समोर न येता RSSनं हा विजय कसा साध्य केला? कारण कटोगे तो बटोगे, एक है तो सेफ है हे सारखे कुठलेच नारे दिल्लीच्या आखाड्यात गाजले नाहीत. मग RSSनं नेमकं केलं काय, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. दिल्लीत 5 फेब्रुवारी रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. या निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले आहेत. या निवडणुकीचे निकाल 2 दिवसापूर्वी जाहीर झाले. यामध्ये भारतीय जनता पार्टीने दमदार कामगिरी करत 26 वर्षांनी सत्तेत पुनरागमन केलं आहे. परंतु विजय भाजपचा असला तरी चर्चा मात्र संघाची होते. किंबहुना भाजपनं मिळवलेल्या या विजयात अनेक छोट्या मोठ्या घटकांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दिल्लीत पडद्यामागून केलेल्या प्रचाराचाही मोठा वाटा आहे. एका वृत्तवाहिनीच्या अहवालानुसार दिल्लीत संघाच्या स्वयंसेवकांनी मूकमतदार जागरूकता मोहीम राबवली. हजारो बैठकींद्वारे स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य, वायू प्रदूषण आणि यमुनेची स्वच्छता यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर मतदारांशी चर्चा करण्यात आली. आम आदमी पक्षाच्या प्रशासन मॉडेलची तुलना भाजपच्या कारभाराशी करण्यात आली. स्वयंसेवकांनी आपवरील भ्रष्टाचाराचे आरोप आणि अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालील पक्षानं दिलेल्या अपूर्ण आश्वासनांवर वाचा फोडली. दिल्लीपूर्वी हरियाणा आणि महाराष्ट्रातही RSSनं भाजपच्या विजयात अशाच प्रकारे योगदान दिलं होतं. दिल्लीतील मध्यमवर्गीयांची आपवर नाराजी, आपच्या अनेक नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप, सत्ताविरोधी लाटेचा आपला मोठा फटका बसला. आपच्या योजना बंद न करण्याची ग्वाही, रस्ते आणि गटारांची वाईट अवस्था, अर्थसंकल्पातील घोषणांमुळे भाजपला झालेला फायदा, आम आदमी पार्टीला सत्ताविरोधी लाटेचा फटका आणि उपराज्यपाल आपमधील संघर्ष या सगळ्या गोष्टींचा भाजपला दिल्लीच्या निवडणुकीत फायदा झाला. मात्र या सगळ्या मागची भूमिका होती ती संघाची. संघाने या सगळ्या मुद्द्यांना हायलाईट करत मोहीम राबवली आणि राज्यात आणि भाजपच्या विजयात हातभार लावला. दिल्लीत भाजपचे सरकार सत्तेत आल्यास आम आदमी पार्टीने सुरू केलेले अनेक कल्याणकारी योजना बंद होतील असं माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आपल्या प्रचारात सांगत होते. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजधानीतील सभांमध्ये हा मुद्दा खोडून काढला. दिल्लीकरांनी भाजपच्या हातात सत्ता दिल्यास मागील सरकारच्या कल्याणकारी योजना तशाच सुरू राहतील. डबल इंजिन सरकारमुळे राजधानीचा कायापालट होईल. त्याचबरोबर आम आदमी पार्टीच्या भ्रष्टाचारी नेत्यांवर कारवाई केली जाईल.
असं मोदींनी मतदारांना पटवून सांगितलं. 2020च्या विधानसभा निवडणुकीतही आपने हाच अजेंडा कायम ठेवला होता. तेव्हा देखील भाजपला सत्तेपासून दूर राहावं लागलं. म्हणूनच भाजपकडून मागच्या काळात आम आदमी पार्टीचे नेते आणि दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. ईडी आणि CBI सारख्या तपास संस्थांनी त्यांची रवानगी तुरुंगात देखील केली. सिसोदिया यांच्यावर तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर देखील मद्य धोरण राबवताना घोटाळा केल्याचे आरोप झाले. अखेर त्यांना तुरुंगाची हवा खावी लागली. न्यायालयाने दिलासा दिल्यानंतर केजरीवाल यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली. मात्र तोपर्यंत त्यांची प्रतिमा बरीच मलिन झाली होती आणि याचा फायदा भाजपला झाला. साधारण 2 महिन्यांपूर्वी दिल्लीत भाजपच्या जागा वाढणार असल्या तरी विजय मात्र आम आदमी पक्षाचाच होईल आणि सत्ता देखील त्यांचीच येईल असं चित्र दिल्लीच्या राजकीय वर्तुळात होतं. मात्र गेल्या महिनाभरात भाजपनं विधानसभा निवडणुकीत कमबॅक केल्याचं दिसून आलं. भाजपनं दिल्लीत गेल्या महिनाभरात प्रचंड आक्रमक असा प्रचार केला. आम आदमी पक्षाचा प्रमुख चेहरा असलेल्या अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया यांना भाजपनं थेट लक्ष्य केलं. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने बूथ स्तरावर जाऊन केलेलं मायक्रो प्लॅनिंग देखील तितकंच परिणामकारक ठरलं. एकंदरीतच उमेदवारांच्या निवडीपासून ते प्रचारापर्यंत प्रत्येक टप्प्यावर भाजपनं अनेक गोष्टींचा बारकाईनं विचार केला होता. याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्तेही भाजपच्या मदतीला प्रचाराच्या रिंगणात उतरले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राप्रमाणे दिल्लीत घरोघरी जाऊन प्रचार केला आणि आपला संदेश मतदारांपर्यंत पोहोचवला. याचा भाजपला मोठा फायदा झाला. संघाच्या मदतीमुळे भाजपचा पारंपरिक मतदार मतदानाच्या दिवशी बाहेर पडला. याशिवाय दिल्लीत आम आदमी पक्ष आणि काँग्रेसची न होऊ शकलेली युती देखील भाजपच्या पथ्यावर पडल्याचं दिसत आहे. अशा प्रकारे पडद्यामागून पुन्हा एकदा भाजपसाठी संघ हाच किंगमेकर ठरला. मग अर्थातच विजय भाजपचा असला तरी संघ चर्चेत राहणारच. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.